चालू करतो, चालू केलं.
टायमिंग किती टायमिंग टायमिंग वर आहे.
हा सर. Hello sir. हा सर, अ, मी आता हे करून आलोय, अ, तक्रार नोंदवून आलोय बालगंधर्व पोलीस चौकीला, नंतर डेक्कन पोलीस स्टेशनला गेलो. एक तासामध्ये ते एफ आय आरची कॉपी देत आहेत. हो. अ, अ, प्रत्यक्षात sir C C T V कॅमेरे आहेत आपल्याकडं, त्याच्यामध्ये प- अ, चार इसम होते आणि त्यांच्या हातात हातोडा होता. त्या हातोड्याने त्यांनी अ, चौथऱ्यावरचा पुतळा खाली पाडला. खाली एक आपलं फाउंटन आहे आणि त्या फाउंटनमध्ये पडल्यानंतर अ, दोघांनी हातात घेऊन अ, नदीच्या बाजूला गेल्याचं त्या फुटेजमध्ये दिसतंय सर. एकच पुतळा आहे राम गणेश गडकरींचा. एकच पुतळा गेलेला आहे सर. हो, एकच गेलेला आहे. हो हो, दिलेली ना. दौंडकरांनी इथं बोलून घेतलं होतं. दोन आपले रखवालदार होते, त्यांना द- दौंडकर दौंडकरांनी सकाळीच नोटीस दिलेली आहे.
बस.